रावणकोळा गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ होणारी अवैध दारू विक्री बंद करा, रावणकोळा व बालाजीवाडी तांड्याच्या नागरिकांची मागणी. K J news India Marathi बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या रावणकोळा व बालाजीवाडी तांडा येथे गेल्या पन्नास वर्षापासून अवैध दारू विक्री केली जात असून ती बंद करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. सदरची तक्रार विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब नांदेड परिक्षेत्र नांदेड यांच्या नावे करण्यात आली असून हा तक्रारी अर्ज जळकोटचे तहसीलदार माननीय राजेश लांडगे साहेब व माननीय पोलीस निरीक्षक साहेब जळकोट यांच्याकडेही देण्यात आला आहे. सदरचे अवैध दारू दुकान गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ असून यामुळे बालकावर दुष्परिणाम होत असल्याचेही तक्रारी अर्जात नमूद करण्यात आले आहे. तसेच दारू विक्री करणारे लोक अश्लील शिवीगाळ करून दमदाटी करीत असतात. दारू पिऊन अनेक लोक आजारी होऊन मृत्युमुखी पडत असून अनेक वेळा दारू बंद करण्यात यावे याबाबत जळकोट पोलिसात कळवून ही दारू बंद केली जात नाही अशी नाराजी स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. दारू बंद करणे आमचे काम नसून दारूबंदी अधिकारी यांच्याकडे तक्रार करावी असे सांगून पोलिसांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत असेही त्यांनी दिलेल्या अर्जात नमूद केले असून दारू बंद करण्यासाठी पोलीस अधिकारी मदत करीत नाहीत तर चिरीमिरीच्या नादात त्यांनी दारू विक्रेत्याला दारू विकण्यास मोकळीक दिले आहेत असा आरोपही पोलीस प्रशासनावर गावकऱ्यांनी केला.
K J news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी गणपत वजिरे, जिल्हा लातूर, तालुका जळकोट. जळकोट ठाण्यामध्ये वारंवार चकरा मारून सुद्धा अवैध दारू विक्रेते बंद झाले नसल्यामुळे आज इथे आलेले आहेत. अ, महिला, काय नाव असं तुमचं?
गुणाबाई राठोड.
काय समस्या आहे तुमची?
बंजारा.
नाही, समस्या काय?
दारू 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 दारूचे हात जोडून
किती दिवसापासून किती दिवसापासून दारू चालू आहे तुमच्या धंद्यात?
पंधरा वीस दिवस वर्ष झाले बघा साहेब, वीस वर्ष झाले दारू चालू होऊन.
हो हा मग का बंद झाली नाही अजून?
हा, पाया पडलो, अरे जवान जवान पडचे नवरे दारू पिऊ पिऊन मेले, तर काय दारू आमची तंड्यातली बंद होईना.
हो.
आमची विनंती की दारू बंद व्हावं म्हणून आम्ही विनंती करतो, दुसरं काय बाकी नाही आम्हाला.
हो.
दारूची आहे आम्हाला. हा,
अ, पोलीस ठाणे साहेबाकडे अ, तक्रार कधी दिलो होतो?
तीन बाऱ्या झाल्या.
तीन बारी झाले आम्हाला.
तीन बाऱ्या झाल्या, ह्याच्या सुद्धा समित तीन बाऱ्या झाल्या,
सुद्धा काही फरक पडला का?
काही बी नाही, काही बी
काहीच नाही, काहीच बघायला आले नाही.
आले नाही का?
हा हा, बघायला आले नाही पोलीस.
आले होते की नाही?
आलते पोलीस पण दारू दा- दारू दारूमुळे कुठं आम्हाला दारूची काय
हंड्रेड. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे.
हा, दारू म्हणून बंद झालं नाही.
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.